नासिक-गुजरात महामार्गावर खासगी बस 200 फूट खोल दरीत कोसळली. 7 जणांचा मृत्यू, 15 जखमी. आज पहाटे 5 वाजता नासिक-गुजरात महामार्गावरील सापुतारा घाटात एक खासगी लक्झरी बस 200 फूट खोल दरीत कोसळल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात 7 प्रवाशांचा मृत्यू झाला असून 15 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही लक्झरी बस प्रवाशांना घेऊन नासिकहून देवदर्शनसाठी गुजरातकडे जात होती. बस दरीत कोसळल्याने मोठा आवाज झाला आणि बसचे 2 तुकडे झाले. मृतांमध्ये आणि जखमींमध्ये मध्य प्रदेशातील प्रवाशांचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच बचाव पथके घटनास्थळी पोहोचली. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी अपघाताच्या कारणांचा तपास सुरू केला आहे.
અને લોહી વાળા છે તો હું કલેક્ટર ને એસડીએમ ને અહીંયા હું પાછો પહોંચી એ આ ભગાડ દીધી આઈને. હા.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.